नारळाचं झाड कापून ठेवल्यानं शिरोडा नाका परिसरात मोठी दुर्घटना घडली. कापलेला माड विद्युत पोलसह रस्त्यावर कोसळला. सुदैवानं यात कोणतीही गंभीर घटना घडली नाही. या प्रकारानंतर नागरिक प्रचंड आक्रमक झालेत. संबंधित माड कापणाऱ्यावर गुन्हा दाखल करा, तोपर्यंत माड हटवू देणार नसल्याचा इशारा दिला. पोलीस निरीक्षकांच्या आश्वासनांती रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून दिला. शहरातील शिरोडा नाका येथील एका विक्षिप्त व्यक्तीकडून माड कापून ठेवण्यात आला. प्रकाश शेटकर असं संबंधिताचं नाव असल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली. ब्लेडच्या सहाय्यानं माड कापून ठेवल्यानं ही दुर्घटना घडली. यात लोकांचे नाहक बळी गेले असते. दैव बलवत्तर म्हणून काही लोक यातून बालबाल बचावले, मात्र त्या संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालवण पालिकेकडून प्रदूषण नियंत्रण मंडळानं ठरवून दिलेल्या पद्धतीप्रमाणे कचऱ्यावर प्रक्रिया होत नसताना त्यावर कारवाई होत नसल्याबाबत सामाजिक कार्यकर्ते रमण वाईरकर यांनी ॲडव्होकेट ओंकार केणी यांच्यामार्फत प्रदूषण नियंत्रण मंडळास नोटीस बजावली होती. यानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळानं मालवण पालिकेला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पालिकेकडून कचरा व्यवस्थापनासाठी खरेदी केलेल्या गाड्या आणि इतर साहित्य नादुरुस्त होऊन पडू नये. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियानमार्फत पालिकेला मिळणाऱ्या निधीमध्ये आर्थिक घोटाळा झालाय असा आरोपही वाईरकर यांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात कोणी येत असेल तर त्यांचं आम्ही स्वागतच करू. कोणी येत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. आमच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणायचा आहे, असं मत उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय. तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद असून महाविकास आघाडीतून हा मतदारसंघ आम्हाला द्यावा यासाठी एकमुखी ठराव घेण्यात आलाय. पक्षप्रमुखांकडे शिवसैनिकांची भावना पोहोचवणार आहे असं मत व्यक्त केलंय. भाजपचे माजी आमदार राजन तेली यांच्याकडून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधातील व्हिडिओ पत्रकार परिषदेत लावण्यात आले. यावेळी मंत्री केसरकरांवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी हिट विकेट होऊ नका या संदेशाबाबत विचारलं असता तेलींनी महायुतीच्या नेत्यांची माफी मागत चुकीचं जनतेला समजलं पाहिजे असं मत व्यक्त केलंय. राजन तेली यांनी पत्रकार परिषदेत खेडेकर प्रकरण आणि शिक्षण खात्यातील घोटाळ्याचा व्हिडिओ सादर केलाय. यावेळी दीपक केसरकर यांनी केलेल्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलंय. ठेकेदाराशी माझा संबंध असल्याचे पुरावे द्यावे, राजकारण सोडतो नाहीतर तुम्ही सोडा असा इशारा दिलाय. मंडणगड तालुक्यात आठवड्यापासून सुरू असलेल्या पावसानं सातत्य कायम ठेवलंय. 22 जुलैला 24 तासांमध्ये दिवसात 133 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसामुळे तालुक्यात 2 पूर्ण घरं, 34 अंशतः घरं यांचं एकूण 8,92,360 रुपयांचं नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे रस्ते अधिक प्रभावित झाले असून तुळशी, शेनाळे, केळवद घाटातील झाडे पडल्यानं वाहतूक वारंवार खंडित होते.